साधू साधू साधू. आज आपण जे दान कर्म केलेलं आहे उपोसथाच्या दिवसाला अनुसरून, आजचं हे उपोसथाचा दिवस आहे. तुम्ही जे सकाळी उपोसथाला धारण केलेलं आहे, उपोसथाचं शील ग्रहण केलेलं आहे, ते राज्याचा उपभोग भोगणारा, चारही दिशेवर ज्याचं अधि अधिपत्य आहे अशा राज्याचा उपभोग भोगणाऱ्या राजापेक्षाही सोळा पटीनं उपोसथवाल्याचं पुण्य श्रेष्ठ असते. सोळा पटीतला एका हिश्श्याची बरोबरी ते राजाचं सुख करत नाही. एवढं महान पुण्यकर्म उपोसथधारीचं असतो. म्हणून तो या उपोसथामध्ये जे दान करत असतो ते पाच सत्पुरुष दान, ज्याला पाच सत्पुरुष दान म्हणतात. भगवान बुद्धाने अंगुत्तर निकायामध्ये सांगितलं सत्पुरुष दान. पाच सत्पुरुष दान कोणते आहे? श्रद्धापूर्वक दान देणे, गौरवसहित दान देणे, उचित योग्य समयावर दान देणे, मुक्त हाताने दान देणे आणि बिना दुसऱ्याला आघात किंवा पीडा पोहोचवता दान देणे. या प्रकारे श्रद्धापूर्वक दान देणारा कसा दान देतो? श्रद्धायुक्त चित्ताने दान देतो. त्याच्यामध्ये थोडासाही असा अश्रद्धेचा भाव नसतो, लोभाचा भाव नसतो, श्रद्धापूर्वक दान देतो. कारण त्याला एवढंच कळते की मला देणे, मला दान करणे, मी कुणावर उपकार करत नाही, मी स्वतःवर उपकार करत आहे की माझ्या हिताकरिता, सुखाकरिता, कल्याणाकरिता हे दान करत आहे. म्हणून तो श्रद्धापूर्वक दान देत असतो. जिथे जिथे उत्पन्न होतो त्या दानाचं जे फळ प्राप्त होतो तेव्हा तो धनवान, ऐश्वर्यवान पैदा होत असतो. सुंदर कायवाला, दर्शनीय, आकर्षक, मनोरम्य असा तो प्राप्त होत असतो. तसेच श्रेष्ठतम रूप त्याला सुंदर काया मिळत असतो, रूप मिळत असतो. नंबर दोन, गौरवसहित दान देणारा भिक्षूंनो, गौरवसहित दान देणारा जिथे जिथे उत्पन्न होत असतो तिथे त्याचं जे फळ त्याला प्राप्त होतो ते फळ भोगताना तो धनवान होऊन पैदा होतो, जन्माला येतो. तो धनवान या धर्तीवर खूप ऐश्वर्यशाली आणि सुंदर, दर्शनीय, आकर्षक, मनोरम्य असा श्रेष्ठतम रूपाने युक्त जन्माला येत असतो. दान देण्याचा हा परिणाम आहे, दुसरा परिणाम. तिसरा परिणाम की योग्य वेळेवर दान देत असतो. तो दान देताना उचित समय म्हणतात त्याला, योग्य समय, योग्य वेळ, योग्य वेळेवर दान देत असतो. भिक्खूंनो, जो उचित समयावर म्हणजे योग्य समयावर दान देत असतो तो जिथे जिथे तो उत्पन्न होतो तिथे तिथे त्याला दानाचं फळ प्राप्त होत असतो. आणि ते फळ प्राप्त कशा प्रकारे होतो? ज्या ज्या ठिकाणी तो उत्पन्न झाला त्या त्या ठिकाणी धनवान जन्माला येतो, महाधनवान जन्माला येतो, ऐश्वर्यशाली सुंदर रूपवाला दर्शनीय जन्माला येतो, मनोरम्य तसेच आकर्षक दुसऱ्याला आवडणारा, श्रेष्ठतम रूपाने सुंदर युक्त असतो. रूप सुंदर त्याला श्रेष्ठतम आकर्षक काया त्याला मिळत असतो. हे तिसरा सत्पुरुष दान आहे. चौथं सत्पुरुष दान मुक्त हाताने म्हणजे निस्वार्थ भावनेने, कोणतीही भावना न ठेवता तो निस्वार्थ भावनेने मुक्त हाताने मुक्त होऊन दान करत असतो. भिक्षूंनो, जो मुक्त हस्ते मुक्त हाताने दान करत असतो, निस्वार्थ भावनेने दान करत असतो, तो जिथे जिथे उत्पन्न होतो तिथे तिथे त्याला या दानाचं फळ प्राप्त होत असतो. कशा प्रकारे फळ प्राप्त होतो की त्या दानाच्या फळामुळे तो महान धनवान, महाधनिक, श्रीमंत असा जन्माला येतो. ऐश्वर्यशाली, खूप धनसंपत्ती त्याच्या घरी असतो की काही कमी भासत नाही, कोणत्याही वस्तूची कमी भासत नाही असा तो जन्माला येतो. दिसायला सुंदर, लोकांना आवडणारा, मनोरम्य, आकर्षक असा जन्माला येतो. श्रेष्ठतम रूपाने युक्त असतो, त्याचं रूप भरदार, समाजामध्ये तो व्यक्ती अनेक लोकांना आवडणारा, कारण दिल्यामुळे प्राप्त होतो. जो व्यक्ती कंजूसपण करतो आणि आपल्या या धनाला चिकटून राहतो तो बुद्ध म्हणतात विषाला चिकटून राहतो. धन म्हणजे एक प्रकारची भौतिक संपत्ती विषा समान आहे. ते जर योग्य वेळेवर वापर केला तर कल्याण होते आणि त्याला जर चिपकून राहिलं तर त्याचं अहित होते, योग्य हित होत नाही. म्हणून हे धन टिकणारं नाही आहे, या विषा समान आहे. या प्रकारे तो चौथा सत्पुरुष दान असा असतो की मुक्त हाताने दान करत असतो, निस्वार्थ भावनेने दान करत असतो. पाचवं, कुणालाही हानी न पोहोचवता, कुणाला इजा न पोहोचवता, कुणालाही आघात न पोहोचवता दान देत असतो. भिक्खूंनो, कुणाला दान देणारा व्यक्ती लुटत नाही. जो व्यक्ती पाचव्या प्रकारचा व्यक्ती की कुणाला आघात न पोहोचवता दान देणारा, कुणाची वस्तू लुटून दुसऱ्याला दान करत नाही, कुणाचं मन दुखवून तो दान करत नाही. या प्रकारे तो कुणालाही आघात न पोहोचवता, हानी न पोहोचवता तो दान करत असतो. काया वाचा मनाने कोणत्याही प्रकारे कुणाला दुखवत नाही, तो आघात पोहोचवत नाही, इजा पोहोचवत नाही.
इजा न पोहोचवता दान देत असतो. असा व्यक्ती जिथे जिथे उत्पन्न होतो तिथे तिथे या दानाचं फळ त्याला जेव्हा प्राप्त होते त्या त्या ठिकाणी धनवान, महाधनिक, ऐश्वर्यशाली तसेच तो आकर्षक असा जन्माला येतो. आणि पुढे चालून त्या दानी व्यक्तीला अग्नीपासून, पाण्यापासून, राजापासून, चोरापासून किंवा अप्रिय उत्तराधिकारी असेल त्याचा धनाचा वारस त्यापासून कोणत्याही प्रकारे त्याची धनहानी होण्याची शक्यता नसते, कारण त्याने स्वप्रयत्नाने आणि मेहनतीने आणि योग्य मार्गाने कमवलेलं धन असते. म्हणून तो निस्वार्थपणाने कोणाला आघात न पोहोचवता दान करतो. अशा व्यक्तीचं व्यर्थ मार्गामध्ये ते धन जात नाही, त्याचा उत्तराधिकारी हा गलत मार्गावर हे दान नेत नाही, म्हणून याची हानी करत नाही धनाची आणि ते नष्ट करत नाही. म्हणून या प्रकारे धनाची हानी, त्याला कोणत्याही प्रकारचा धनाला धोका नसतो. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात दानामध्ये बाधक चार कारणं होतात. दान देण्यामध्ये बाधक जे असतात ते चार कारणे असतात. ते कोणते? मिलिंद प्रश्नामध्ये हे सांगितलं गेलेलं आहे की चार कारणे दानामध्ये जे बाधक असतात ते कोणते? पहिलं कारण आहे न पाहिलेले. दान देताना आपण त्याला दान देत आहोत न पाहिलेले, उद्देशानं केलेले, कोणाच्याही उद्देशानं केलेले, तिसरं तयार केलेले, देण्यासाठी तयार केलेले, आणि चौथं उपभोगासाठी तत्पर असलेले. हे चार, ह्या चार गोष्टी दानामध्ये बाधा पोहोचवतात. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की कोणत्या व्यक्तीला पाहिल्या वाचून दान करण्याकरिता तयार ठेवलेले पाहून दुसरा कोणी व्यक्ती दुसऱ्यास भडकवतो की अरे याला दान देण्यात काय उपयोग, कोणत्या दुसऱ्या व्यक्तीस दिलेले बरे, एवढ्यावरून थांबलेल्या दानास न पाहिलेल्याचा अंतराय असे म्हणतात. जे दान देण्याचं थांबून गेलं, आता नाही मी देत नाही, अशा लोकांना देऊन काय फायदा. तर अशा प्रकारे दान देण्यासाठी काढलं आणि कुणीतरी त्याला भडकवलं, कुणीतरी त्याचं मन खराब केलं की कशाला दान देतं, या व्यक्तीला कशाला दान द्यायचं, या प्रकारे त्याने ते दान देण्याचं थांबवलं. म्हणून यावरून हे दिसून येते की याला म्हणतात न पाहिलेल्याचा अंतराय असे म्हणतात. दान देताना त्याला योग्य प्रकारे न पाहिल्यामुळे आणि दुसऱ्याने सांगितल्यामुळे ते दान थांबून गेलं, पुण्यकर्म होत नाही. नंबर दोन, कुणी एखाद्याने कोणत्या खास व्यक्तीला दान देण्याचे ठरवले, परंतु कुणी दुसऱ्याच व्यक्तीने त्यात बाधा टाकली. बाधा टाकली असता न दिलेल्या दानास उद्देश अंतराय असे म्हटले गेलेले आहे. ज्या व्यक्तीच्या उद्देशाने दान काढून ठेवलं होतं या व्यक्तीला मला द्यायचं आहे, परंतु कुणीतरी येऊन त्यामध्ये बाधा घातली, पुण्यकर्म होऊ दिलं नाही, म्हणून ते दान थांबून गेलं. त्याला दानाच्या उद्देशानं, देण्याच्या उद्देशानं त्या काढलं होतं, त्या दानामध्ये व्यत्यय आल्यामुळे उद्देश अंतराय म्हणतात. ज्या व्यक्तीला उद्देशानं दान द्यायचं होतं त्या दानामध्ये अंतराय आला, व्यत्यय आला कुणामुळे तरी. तर अशा प्रकारे दुसरं हे दानामध्ये येणारा व्यत्यय उद्देश अंतराय असे म्हटले गेले. तिसरं आहे की कुणी दान घेऊन कुणाची वाट पाहत बसला आहे. कुणी दान हातात घेतो. बरेच लोक श्रीलंका, बर्मा, थायलंडमध्ये काय करतात की खूप वस्तू घरून घेऊन येतात, एकही व्यक्ती खाली येत नाही. त्याच्या डोक्यावर पुन्हा चिवर, पात्र किंवा परिष्कार काही ना काहीतरी वस्तू घेऊन येतो आणि संघ येणार आहे किंवा मोठा एखादी भिक्षू येणार आहे म्हणून ते सर्वजण दानाला घेऊन बसतात. तसं बांगलादेशामध्ये सुद्धा काही लोक म्हणतात एक भंतेजी अरंत आहे, तर ते जसे येणार तेवढ्यातच एका लाईनी लाईनी ते लोक दान घेऊन डोक्यावर घेऊन बसून राहतात. दानाला दान देण्यासाठी दानाला हातामध्ये घेऊन बसतात, परंतु अचानक जर ते भंतेजी आले नाही तर काय होईल? ते दान त्याच्याजवळ राहते आणि त्याची बाधा पडते. तर कुणी दान घेऊन कुणाची तरी वाट बघत आहे, परंतु तेवढ्यातच कोणत्या तरी कारणाने देण्यात आले नसेल तर त्यास तयार केलेल्याचा अंतराय म्हणतात. तयार केलं होतं दान देण्यासाठी, परंतु कोणत्या ना कोणत्या कारणामुळे, गर्दीमुळे किंवा भंतेजी न आल्यामुळे, तिथपर्यंत आपण न पोहोचल्यामुळे, वेळेवर तब्येत बिघडल्यामुळे ते दान जिथे जायला पाहिजे होतं तिथे काही पोहोचलं नाही, म्हणून ते तयार केलेलं दान पोहोचू शकलं नाही, त्याला तयार केलेल्याचा अंतराय म्हणतात. अंतराय पडला. नंबर चार, दान मिळताच त्याच्या जागी उपयोगासाठी तो सिद्ध झाला. दान जसं आपण जमा केलं आणि दान मिळाल्याबरोबर हातात आल्याबरोबर ते दान घेणारा ते दान देण्यासाठी त्या जागी उभा राहिला, उपयोगासाठी सिद्ध झाला, परंतु एवढ्यातच कोणत्या तरी कारणाने तो त्याचा उपयोग करू शकत नाही. एखादा व्यक्ती दान घेण्यासाठी आला आणि तुम्ही दान द्यायला तयार आहे, दानाची वस्तू पण तुमच्याजवळ आहे, ती वस्तू आता तुम्ही देणार, पण तेवढ्यातच तो व्यक्ती कोणत्या ना कोणत्या कारणामुळे तुमचं दान स्वीकारू शकत नाही. म्हणजे ते दान ज्याला द्यायचं होतं त्याच्यापर्यंत पोहोचूच शकलं नाही तर त्याला त्या दानाचं पुण्यकर्म लाभत नाही. आणि तो घेणारा व्यक्ती तो त्याचा उपयोग करू शकत नाही. दान जरी घेतलं असेल, तुम्ही दिलंही असेल, पण त्याचा उपयोग करू शकत नाही. त्यास उपभोगासाठी तयार असलेल्याचा अंतराय म्हणतात. उपभोगासाठी दिलं होतं की आता तुम्ही याचा वापर करा, परंतु ते कोणत्या ना कोणत्या कारणास्तव करू शकत नाही. अशा दानाला उपयोगासाठी तयार केलेल्याचा अंतराय असे म्हणतात. हे आहे चार अंतराय. बऱ्याच लोकांच्या दानामध्ये असे अंतराय उत्पन्न होतात, कारण कुणी देणारा व्यक्ती द्यायला तयार राहतो, परंतु मधातलाच व्यक्ती तो देताना त्याला बिचकवतो. कोणी कोणाला अनुभवी व्यक्तीला विचारतो की दान किती देऊ, भंतेजी आलेले आहे, परित्राण झालं, दान किती देऊ. तो त्याच्या दान देण्याची वृत्ती जास्त असेल श्रद्धेनं, त्याला माहीत नाही तरी पण तो दान देण्यासाठी तयार असेल, पण हाच व्यक्ती त्याला म्हणतो दे ना थोडेफार, जसं तुझ्या मनात येईल तसं दे ना, तुझ्या मनात असं तसं तुझ्याच्यानं होते तेवढं. म्हणजे तो प्रेरित होणार नाही. त्याला वाटते की मी आतापर्यंत कंजूस होतो, लोभी होतो आणि मला आता पण थोडंसं दिलं तरी चालते, असा उद्देश ठेवून तो थोडंफारच देणार. पण प्रेरित करणाऱ्यानं प्रेरित न केल्यामुळे त्याचं महान पुण्य होणार नाही. पहिलेही तो कंजूसपणाला चिकटून आहे आणि आताही त्याला त्याच प्रकारची प्रेरणा दिली की तुझ्या मतानं तुला जेवढं द्यायचं तेवढं दे, तर तो पुन्हाही त्या लोभालाच पुढे आणणार आणि लोभामुळे दान करताना कंजूसपण सामोरे येईल. म्हणून दान देताना तीन प्रकारचे दान आहे, उत्तम दान, हीनदान आणि मध्यम दान. हे तीन प्रकारचे दान आहे, हीनदान, मध्यम दान आणि उत्तम दान. या दानामध्ये नेहमी आपण कोणाला प्रेरित करतो तर उत्तम दानासाठी प्रेरित केलं पाहिजे. तेव्हा तो काहीही देव त्याच्या मनाने जशा प्रकारची मनात त्याच्यामध्ये भावना असेल, जेवढं त्याचं पुण्यकर्म असेल, जितक्यापर्यंत त्याची पाऊस जाते तितक्यापर्यंत तो दान करणार. परंतु प्रेरित करताना उच्च दानाकडे वळवलं तर ज्याने उच्च दानाकडे वळवलं आणि त्यानं जर उच्च दान दिलं तर त्या दानावाल्याला वळवणारा सुद्धा तेवढाच कारणीभूत आहे, पुण्याचा भागीदार आहे की त्याच्यामुळे उच्च दान देऊन महान पुण्यकर्म करू शकला. तर अशा प्रकारे आज आपण सामूहिक रूपाने जे काही दान दिलेलं आहे एकत्र येऊन सर्वांनी हात लावून, याला सामूहिक दान म्हणतात. हे अशा प्रकारचे सामूहिक दान जेव्हा देतो तेव्हा अनेक जन्मामध्ये आपण एकत्र येऊन रिश्तेदार बनतो.
म्हणून केव्हाही सामूहिक दानाला विशेष महत्त्व आहे. कुणीही कोणाच्याही घरी स्वतंत्र दान देवो, परंतु कोणाला ना कोणाला हात लावायला लावावं, कारण तो आपल्या दानाचा अनुमोदन करतो, साधुकार देतो. जरी त्याच्याजवळ काही दान द्यायला नसेल, कमसे कम आपल्या दानात सहभागी तरी करून घेतलं पाहिजे. आपण सर्वांना सहभागी करून घेतलं तर कोणत्या ना कोणत्या जन्मामध्ये ते आपले नातेवाईक रिश्तेदार बनून आपल्याला सुद्धा पुण्यकर्मात सहभागी करून घेतात, पुण्य नसताना किंवा मदत तरी करतात किंवा संकटकाळी धावून तरी येतात, असे नातेवाईक बनून जन्माला येतात. तर अशा प्रकारे आज जे काही तुम्ही सामूहिक रीतीने दान दिलेलं आहे, तर अशा सत्कर्माच्या वेळेस तुम्ही सर्वजण एकत्रित जन्माला येऊन पुन्हा पुन्हा सत्कर्म करून एकमेकाला प्रेरित करत राहावं आणि या पुण्याच्या बलाने तुम्हाला आयु वर्ण सुखं बलाची प्राप्ती हो, बुद्धाची अनुकंपा हो. हे जे पुण्यकर्म केलेलं आहे, या पुण्यकर्म दानाचं चारही दिशेला असणारे देवतागण स्वीकार करो. माता पिता गुरुजन आचार्य उपाध्याय ज्ञातिगण बीमार लोक अशांत व्याकुल लोक त्यांच्यापर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो. या सर्व आपत्ती विपत्तीतून दूर हो, श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो, बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. सब्बीतियो विभज्जन्तु सब्बरोगो विनाशतु माते भवं त्वन्तरायो सुखी दीघायुको भव. आयु आरोग्य संपत्ति सग्ग संपत्तिमेव च अतो निब्बान संपत्ति इमिनाते समिजतु. साधु साधु.